लोक लय पोरायसाठी नवे नवे कपडे घेते, मग यायला म्हणलं आपणही घ्यायला पाहिजे, पण दुकानात गेलो तर ईदभर पोराचे कपडे डायरेक्ट 500 हजारला. आता तसं एवढे महागाचे कपडे घालून तर तो कुठे फिरायला जाणार नाही. मग घेतलं 50चं बनेल आणि तो बनेल मध्येच एवढं हिरो दिसत होता, तेव्हा जर थ्री पीस घातला असता तर काय दिसला असता हो. आता आम्ही तर दिलं थ्री पीसच्या ऐवजी बनेल चिपकून, पण त्या भावाला बनेल एवढं आवडलं काय काय माहिती का, तो 4 तास ते बनेलची पिशवी सोडीना. त्याला म्हणलं खेळ बाबा अख्खे दिवसभर तू ती संगच, तेवढंच आमचं खेळणं घ्यायचा खर्च वाचल. बरं नकटं नाक तर सगळ्यालाच माहिती, पण नकट्या अंगठ्याचा प्रकार काय तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे आमच्या का असं म्हणते का अंगठ्याजवळचं बोट जर मोठा असेल तर ती बाई तिच्या नवऱ्यापेक्षा अगोदर राहते, पण माझं तर लहान असून मी अगोदर आहे, मग काय माहिती. आता त्या बाईच्या अंगठ्याला मी नकटं म्हणले म्हणून का काय माझा मोबाईल डायरेक्ट या कॉटच्या सापटीतच पडून गेला. त्यात हा एकले मध्ये मध्ये लुडबुड करत होता, त्याला म्हणलं मध्ये मध्ये आला तर एक छिडीच दिल म्हणलं तुला. आता मा डोक्यात सारखी गणगण चालू होती का माझा फोन आधीच फुटेल ना, आता हा फोन वरून पडल्यानंतर बंद नसेल ना पडून जाईल. आणि याच्या डोक्यात असं का या ही काठी घेऊन काय करू राहिला गाड्या. त्याला म्हणलं भय बाबा मांग तू घेशील म्हणलं ती काठी डोक्याला लावून तो फोन राहील म्हणलं बाजूलाच आणि तुझंच दुखणं घेऊन पळायला लागल. आता तो फोन एवढा बारीक सापटीत होता का तो फोन काय आमच्या निघा ना. मग ही बाई डायरेक्ट कॉटच वाढायला लागली. आता मी म्हणलं हिच्यात काच बळ, पण तिनं कुठून एवढी ताकद लावली आणि वाढलाच तो कॉटन, शेवटी काढलाच फोन.